मागेल त्यालाच कर्जमाफीसाठी शासनाला कर्जमाफीचे अर्ज सादर करण्यासाठी शेकडो शेतकऱ्यांनी किसान ब्रिगेडच्या बॅनरखाली तीस मे रोजी शुक्रवारी मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर धडक दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीदरम्यान मूर्तिजापूर येथील जाहीर सभेत भाजपा सत्तेत आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आश्वासन पाळले नसल्यानं शेतकरी संतप्त झालाय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान ब्रिगेडने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढा उभारला आहे. न्यायालयीन लढाईसाठी तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी आपले कर्जमाफी अर्ज भरले आहे. दुसऱ्या टप्प्यातील हे अर्ज असून तहसीलदार मूर्तिजापूर यांना शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी आज शुक्रवार रोजी तीस मे रोजी बोंडे चेंबर्स कॅनरा बँक समोर अर्ज एकत्र येऊन तेथून जथ्थ्याने तहसील कार्यालय गाठले. तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार यांना संबंधित अर्ज सादर केले आहे. हा लढा शेतकरी नेते तथा किसान ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश पोहरे यांनी एक हाती घेतली असून ते पुढील न्यायालयीन लढाईसाठी शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व आहेत. हा न्यायालयीन लढा अधिक प्रभावी करण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येनं अर्ज सादर करण्यासाठी तहसील कार्यालयात दाखल झाले होते. कर्जमाफी करून वचनपूर्ती करा, अन्यथा न्यायालयीन लढा सोबतच येत्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शेतकरी अन्न त्याग उपोषणास बसतील, असा इशारा किसान ब्रिगेड आयोजित कर्जमाफी अभियानात तहसील समोरील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ वानखेडे यांनी दिलाय. कर्जमाफीसाठी शेकडो शेतकऱ्यांनी किसान ब्रिगेड यांच्यामार्फत तहसीलदार यांना आपले अर्ज समूहाने सादर केले. यावेळी किसान ब्रिगेडचे प्रतिनिधी संजय उमक, प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखेडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कैलास साबळे, अवी पोळकट, नंदकिशोर बबानिया, मुन्ना नाईकनवरे, डॉक्टर संजय उमाळे, छोटूभाऊ बोंडे, प्रशांत कडू, डॉक्टर देविदास बारकटे, मिलिंद ठाकरे, तुषार हागे, अनंत शेट्टे, बाळूभाऊ मते, सुधीर ठाकरे, जगदीश जोगळे, सुभाष कटी, प्रफुल्ल मालधुरे, राम ठोकळ, संजय डोंगरे, राजू ढोरे, प्रकाश सिंग राजपूत, विजय मुगल, विश्वनाथ सावळे, संजय खरबडकर, पुंडलिकराव मोरे, सुभाष मोरे, मनोहर ताकतोडे, अरुण बोंडे, गोपाळराव गुल्हाणे उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
आम्ही सर्वांना तीन महिन्यापासून तीन महिन्यापासून हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन चालू असताना आम्ही सर्वात प्रथम आठवण मोर्चा काढला. आठवण मोर्चाच्या अगोदर आम्ही स्मरणपत्र दिले. स्मरणपत्र दिल्यावर इथं अन्नत्याग आंदोलन केलं. अन्नत्याग आंदोलन केल्यावरही महाराष्ट्र शासनानं अजूनपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही. आता पेरणीचा टाईम आला आहे. आता इथून पुढे आमचं असं ठरलं आहे की आज आम्ही किसान ब्रिगेड, प्रगती शेतकरी मंडळ, जनमंच, स्वाभिमानी शेतकरी संघटना व मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं अर्ज भरून कर्जाचे अर्ज भरून घेतले. तर हे अर्ज आम्ही एक अर्जाची प्रत डायरेक्ट मुख्यमंत्र्याला पाठवली आहे व किसान ब्रिगेडचे अर्ज आज आम्ही तसे कर्जमुक्तीचे अर्ज भरले आहेत आम्ही.
कर्जाचे अर्ज म्हणजे कर्जमाफीचे.
बाकी मुख्यमंत्री साहेबांना आठवण दे आठवणसाठी त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये पाठवले आहेत सर्व अर्ज. आणि आता इथून पुढे आमचा जो लढा आहे तो लढा असा आहे आमचा की आम्ही ग्रीष्मकालीन सुट्टी संपली की सुप्रीम कोर्टातनी या सगळ्या शेतकऱ्याचे अर्ज दाखल करून आम्ही शेतकऱ्यांना आता सुप्रीम कोर्टातून कर्जमाफीचा न्याय घेणार आहोत व त्यानंतर अधिवेशन पशी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.